चाकणमध्ये असल्यावरती ना कियानला असं मोकळं खेळायलाच भेटत नाही. गावाकडे आल्यापासून त्याची मस्ती तर दुप्पट वाढलेली आहे. कुठेही जातो आणि काहीही मस्ती करतो. ह्या मावशी ह्या बॉक्समध्ये एवढं काही सामान ठेवून आल्या होत्या ना, म्हणलं काय काय आहे बघूयात तरी. बघून तर मी शॉकच झालेले. सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे अवेलेबल होत्या. म्हणलं तुमच्यासोबतही शेअर करावं. कंगवे, कानातले, नाकातले, बांगड्या, पेंजन अशा सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे अवेलेबल होत्या. मग दुपारची वेळ झालेली. सासऱ्यांना माझ्या हाताचे भजे खायला आवडतात. म्हणजे त्यांनी माझ्याकडे आले होते ना 14 एप्रिलच्या वेळेस, त्यावेळेस मी बनवले होते, तर खूप आवडलेले. मला बोलले ते ते कांदा भजी बनव. मग मी लागले तयारीला आणि मी तयारीला लागले आणि सगळ्यांनाच कामाला लावलेलं. ननंदबाईकडनं कांदा कापून घेतला, कारण मला इळीवरती कांदा कापता येत नाही.
आणि दिदीने दिलेलं लसूण कुटून सगळं असं मिक्स करून मग मी घेतले कांदा भजी बनवण्यासाठी.
आणि
मस्त असे क्रिस्पी रंगावरती तळून घेतलेले, खूप टेस्टी होतात. खेकडा भजी देखील म्हणतात याला. काही जास्त तामझाम नाही आहे. ह्याची जर तुम्हाला डिटेल रेसिपी हवी असेल तर तुम्ही शॉर्ट चेक करू शकता. शॉर्टवरती ऑलरेडी अपलोडेड आहे. आणि सगळ्यांना टेस्ट करायला घेऊन गेले, कारण म्हणलं चला आता त्यांचं रिॲक्शन पण बघूया कसं झालं आहे म्हणून. आणि सासऱ्यांचा वेट करत होते, कारण त्यांनाच खायचे होते. म्हणलं ज्यांनी सांगितलं आहे त्यांनाच अगोदर टेस्ट करायला देऊया, पण ते काही लवकर आले नाही आणि माझे भजे इकडे करपायला लागतील म्हणून मी पळतच गेलेले, कारण गॅस कमी करून आलेले होते. मग त्यांना दिले आणि त्यांची रिॲक्शन आहे.
नाही, खरंच छान झाले तो.
छान झाले, छान झाले. होय, हा ना.
लिखा झाले तो.
आपण काही बनवलं आणि ते सर्वांना आवडलं ना तर खूप आनंद होतो. माझी कांदा भजी तर सर्वांना खूप आवडली. मग आता त्यांना चहाही प्यायचा होता. म्हणलं चला आता चहाही करूया. इथे काळा चहा बनवण्यासाठी ठेवलेला. आणि आमच्याकडे दुधाचा प्रॉब्लेम असतो, म्हणजे खेड्यागावात मला वाटायचं प्रत्येक गोष्ट म्हणजे सिटीमध्ये ज्या भेटत नाही त्या खेड्यात लवकर भेटत असतील, पण तसं नाही आहे. उलटं आपल्याकडे सगळ्या गोष्टी आपल्याला लवकर भेटतात, पण गावाकडे भेटत नाही. मग इथे काळा चहा बनवून घेतला आणि सगळ्यांसाठी सर्व करून घेतला आणि सगळ्यांना देण्यासाठी गेले. सासऱ्यांना चहाही खूप आवडतो, सहसा ते घेत नाही, पण माझ्या हाताचा चहा पण त्यांना आवडतो. मग त्यांना चहा वगैरे दिला आणि मीही बसले थोडा वेळ निवांत. म्हणलं चला बाहेरचं एवढं सुंदर वातावरण झालेलं आहे, त्याचसोबत आपण चहाही एन्जॉय करूया आणि आपल्या व्ह्युअर्सला पण दाखवूया किती सुंदर वातावरण आहे माझ्या घरासमोरचं. आणि त्याचनंतर मग थोडीशी भांडी पडलेली होती चहाची, लगेचच्या लगेच घासून घेतलेले, कारण माझ्या सासूबाईंना ना किचन वट्ट्यावरती एक पण असं भांडं पडलेलं आवडत नाही. जेव्हाची तेव्हाच्या गोष्टी तेव्हाच तेव्हा क्लीन केलेल्या त्यांना आवडतात. मग मी बसले इथे भांडे घासण्यासाठी आणि कियानही आला आणि तोही मदत करायला बसलेला. तर स्वयंपाक आज आहो बनवत होते बिर्याणी, मग मला वेळ होता त्यासाठी मग मी बसलेले. माझं बॅग फाटली आहे, त्याच्यामुळे म्हणलं आता ही ट्रॉली बॅग आहे ना तीच आपण घेऊन जाऊया. त्यासाठी मग काय केलं, माझ्या बॅगमधलं सामान काढलेलं आणि ट्रॉलीमध्ये मी माझा लग्नाचा घागरा ठेवलेला होता. जसा घेतला आहे तसा तो फक्त रिसेप्शनच्या दिवशी घातला होता, त्यानंतर मी काही घातलेला नाही आहे. आणि आता त्याचं ब्लाऊज तर मला काही येणार नाही, कारण माझी तब्येत वाढली आहे. मी लग्ना अगोदर खूप बारीक होते.
तर बघून खूप छान वाटलं की इतका सुंदर घागरा आहे. म्हणलं आपण एक वेळाच घातलेला आहे, बघूया कधी घालता आला तर. पण त्या घागरा काढून ठेवला आणि मग दुसऱ्या बॅगमधले कपडे पण खाली करून घेतले. म्हणलं चला आता आपण बॅगमध्ये कपडे छान व्यवस्थित आवरून ठेवूया, कारण हो जाणार होते आणि मीही माझ्या माहेरी जाणार होते. मग नंतर धावपळ व्हायला नको, त्यासाठी मस्त असे कपडे रचून घ्यायला सुरुवात केलेली. आणि घागरा मग मला त्या बॅगमध्ये ठेवून द्यायचा होता, पण मला त्या घागऱ्याकडे हे बघून सारखं वाटत होतं की नाही का घालून बघावं घालून बघावं, पण ते काही पॉसिबल होणार नव्हतं, कारण येणार नव्हतं. अशी मी ट्रॉली बॅग आवरून घेतली आणि इकडे भाऊबीज होती, त्यामुळे सगळ्यांचं ओवाळणं चालू होतं. तनू ह्या ननंदबाईची लहान मुलगी आहे, त्यांनी सगळ्यांना ओवाळून घेतलं आणि कियान झोपलेला होता, त्याच्यामुळे कियानचं ओवाळण्याचं राहूनच गेलेलं होतं. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन.